श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज तुझी लगबग कुठेतरी जाण्यासाठी तयारीची दिसत आहे. मला माहीत आहे की तुम्ही त्या आनंदाच्या ठिकाणी जाऊ पाहता. होय, तुम्हाला तो आनंद नक्कीच मिळणार आहे. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण केल्या जाणार आहे. सुखद वेळ, आनंदाची वेळ येत आहे. हा संदेश तुमच्या जीवनात चमत्कारासाठी पाठवण्यात आला आहे. हे ऐकल्यानंतर तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुमच्या प्रगतीत तुम्ही ते आनंद प्राप्त कराल. शेवटपर्यंत या चमत्कारासाठी हे स्वीकार करा आणि देवावर संपूर्ण विश्वास ठेवा. तुमच्या कल्पना देखील काही अशा पूर्ण होतील ज्यासाठी तुम्ही चमत्कार आकर्षित करत आहात. ज्या आनंदाच्या बातमीसाठी देवाने तुमच्यासाठी काही निवड करून दिलेली आहे तर ती स्वीकार करा. बाळा, यापुढे नाही, यापुढे तुला सर्व अशक्य शक्य करून मिळणार आहे. तुम्ही गोंधळातून बाहेर पडणार आहात आणि मनाला निश्चिंत करा, कारण देवाची भेटवस्तू तुम्हाला प्राप्त होणार आहे. अगदी कुठल्याही क्षणाला तुम्ही चमत्कारिक आशीर्वाद प्राप्त करणार आहात. ते घेण्यासाठी तुम्ही तयार आहात तर आताच होय म्हणा. ते तुमच्या दिशेने पाठवण्यात आले आहे. आयुष्यात काही गोष्टी तुमच्या हाती नसतानाही देव तुमच्यासाठी नियोजन करतो. ते नियोजन तुमच्यासाठी उत्तम आणि आकर्षित आहे. या क्षणाला असे समजा की स्वतः भगवंत तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला आशीर्वादाने भरतो. तुम्ही ज्या गोष्टी आजपर्यंत पाहिलेल्या नाही त्या तुमच्या जीवनात प्रवेश करत आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा, कारण तुम्ही सर्व बाजूने काळजीमुक्त होणार आहात. तुमच्यासाठी आयुष्यात तुमच्या गरजा पूर्ण करणारा, तुम्हाला आशीर्वादाने भरणारा हा संदेश दिव्य आहे, पवित्र आहे आणि तो तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे. तुमच्या शक्यता वाढवल्या जात आहे. तुम्ही चिंतामुक्त होणार आहात, कारण देवाने तुमची निवड केली आहे. काळजीतून बाहेर पडणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य संदेश तुमच्यासाठीच आहे. देव म्हणतात, बाळा, प्रत्येक पाऊल विश्वासाने माझ्या आशीर्वादाने टाक आणि तुझं कुणीही कितीही नाव कुठेही घेऊ तरीही शांत राहा, कारण लोकांना चुका काढायला आवडतात आणि मला तुला मदत करायला आवडते. माझी मदत तुझ्यापर्यंत येऊन पोहोचली आहे. जे कळत न कळत तुला प्राप्त होणारच आहे. बाळा, ज्या क्षणाला तू या संदेशाला निवडले आहे तेव्हा माझे मोठे आशीर्वाद तुझ्या दिशेने येत आहे. हा संदेश तुमच्यापर्यंत येणे योगायोग नाही, तर देवाने शक्य गोष्टी करून तुमच्यापर्यंत देण्यात आलेल्या आहेत. काहीही आता तुमच्यासाठी अशक्य नाही, तर तुमच्यासाठी मोठे आशीर्वाद आले आहे. स्मरण ठेवा की देव तुमची काळजी घेतो. देव तुम्हाला आशीर्वादाने भरतो आणि उच्च कोटीचे आशीर्वाद तुम्हाला प्रदान करतो. बाळा, आयुष्यातील चिंता कायमची नष्ट होणार आहे. तुझ्या नशिबात जे आजपर्यंत नव्हते ते आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य संदेश आहे. याकडे दुर्लक्ष करू नको, तर पुढील काही मिनिटे लक्षपूर्वक हे ऐकत राहा. तुमच्या काळजीतून तुम्हाला बाहेर पडण्याचे मार्ग देवच दाखवत आहे. स्मरण ठेवा की देव निरंतर तुमची साथ देतो, तुम्हाला संकटातून सोडवतो, तुम्हाला उच्च कोटीचे आशीर्वाद प्राप्त करून देतो. माझ्या प्रिय बाळा, मला तुझी मदत करायची आहे. ती जर तुला हवी आहे तर आताच होय म्हणून ते स्वीकार कर. कधीही काही गोष्टी तुमच्या बाजूने घडतात तेव्हा समजून जा की देवाचे आशीर्वाद आले आहेत, चमत्कार घडत आहे, तुम्ही सर्व बाजूने सुरक्षित केल्या जात आहात. हे आशीर्वाद धावत तुमच्या दिशेने आले आहेत, कारण ते तुमच्यासाठीच आहेत. बाळा, कधीकधी तुझे शत्रू तुझा खूप विरोध करतात तेव्हा समजून जा की काही लोक तुमच्या शत्रुत्व निभवण्यासाठी तुमच्या सोबत असतात. त्यांना कितीही समजावले आणि कितीही त्यांच्या बाजूला चाललात तरीही ते तुमच्यासोबत शत्रुत्व करतात, कारण ती तशी त्यांची इच्छा असते. त्यांचे मन पवित्र नसते आणि ते इतरांवर दोषारोपण करूनच आनंद मिळवू पाहतात. त्याचप्रमाणे ते तुम्हाला ठरवतात की तुम्ही तेच लोक आहात जे त्यांचे शत्रू आहात. तुम्ही कितीही मित्रता करण्याचा प्रयत्न केला तरी वारंवार काही लोक समजत नाहीत. अशा वेळेस शांत राहावे आणि आपल्या मार्गाने पुढे चालत राहावे. ज्यांना जे करायचे ते करू द्यावे, पण आपल्या कर्मापासून न ढळावे. बाळा, मला तुझ्यासाठी जी मदत पाठवायची आहे ती योग्य वेळेवर पोहोचणारच आहे. आयुष्यात असे काही लोक मिळतात जे निरंतर तुम्हाला फक्त त्रास देतात किंवा तुमच्यात निरंतर उणिवा काढतात. मग त्यांच्यात तुम्ही वेळ घालवत विनाकारण आपला वेळ घालवायचा का? तर नाही, तर पुढे पाऊल टाकावे आणि आपले मार्ग शोधावे, कारण देव तुमचे संरक्षण करतो. देव तुम्हाला योग्य मार्ग दाखवतो.
इतरांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका, कारण मी आज तुमच्यापर्यंत आशीर्वाद घेऊन आलो आहे. कोणीही कितीही वाईट बोलोत किंवा काही चर्चा करोत, त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करा. आपल्या कर्मावर भर द्या, पुढे चालत राहा. तुम्ही सर्व काही प्राप्त करणार आहात. देवावर, देवाच्या दिव्य शक्तीवर विश्वास ठेवा. देव म्हणतात, बाळा, कधी कधी लोक तुमच्या आयुष्याशी तुलना करतात किंवा तुम्हीही असे करू नये, कारण प्रत्येकाचे योग वेगळे, प्रत्येकाचे भाग्य वेगळे, प्रत्येकाचे कर्म वेगळे. म्हणून प्रत्येकजण या आयुष्यात काय मिळवत आहे हे पाहत बसू नका, तर आपल्या कर्मावर लक्ष केंद्रित करा. देव म्हणतात, बाळा, मी तुला सर्वोत्तम देण्यासाठी आलो आहे. माझे नियोजन तुझ्यासाठी सुरू आहे. तुला नको असलेल्या गोष्टी तुझ्या आयुष्यातून बाद करण्यासाठी, बाहेर करण्यासाठी मी नक्कीच नियोजन करतो आणि तुला तेच देतो जे तुझ्या यशाला भरते, तुला आनंदाने भरते. आणि इतरांकडे लक्ष पुरवू नकोस, कारण जे कोणी तुझ्यासाठी नकारात्मक विचार करतात, नकारात्मक बोलतात, तुझ्यासोबत शत्रुत्व करू पाहतात, त्याकडे दुर्लक्ष कर, कारण मी सदैव तुझ्यासाठीच आणि तुझ्यासाठीच कार्य करत आहे. देव म्हणतात, जेव्हा लोक तुमच्याबद्दल काही बोलतात तेव्हा ते दुर्लक्ष केले तरी चालेल, पण तुम्ही तुमच्या शब्दांवर लक्ष केंद्रित करा. कुणाचेही मन दुखावल्या जाणार नाही याची काळजी मात्र घ्या, कारण देव निरंतर त्यांचीच काळजी करतो, त्यांच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करतो जे चांगले बोलतात, जे इतरांचा मान सन्मान ठेवतात. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्याकडून जे काही आशीर्वाद देऊ इच्छितो त्यासाठी काही कर्म करून घेत आहे. हे अठ्ठेचाळीस तास तुझ्यासाठी महत्त्वाचे आहे, आनंदाचे आहे. कठीण निघून जाईल, सुख तुला मिळणार आहे, चांगल्या गोष्टी तुझ्या मार्गात आहेत, विशेष आशीर्वाद आला आहे. जर तू हा संदेश ऐकत आहेस तर तुझ्यासाठी माझे दिव्य कार्य सुरू आहे. बाळा, सुख समृद्धीने भरणारे आशीर्वाद मी तुला प्रदान करतो आणि तुला तुझ्या इच्छेप्रमाणे पुढे नेतो. प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा दिव्य पवित्र संदेश तुमच्या पुढे येणे तुमच्यासाठी तुमच्या भाग्याचे द्वार उघडणे होय. स्वामी माऊली नियोजन करतात आणि तुमच्यापर्यंत आशीर्वाद पाठवतात. कधीकधी तुम्हाला काही भय, भीती वाटते, तर त्यातून बाहेर पडणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य संदेश आहे. तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे जगू शकाल, आनंद प्राप्त करू शकाल, कारण स्वामी तुम्हाला मदत करत आहेत.
देवाचे आशीर्वाद, देवाची कृपा तुम्ही प्राप्त करत आहात. अगदी या क्षणाला सुद्धा देव तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करतात. माझ्या प्रिय बाळा, दैवी योजनेचा तो भाग बनत आहेस. तुझ्यासाठी काहीतरी मोठे घडणार आहे, ज्यासाठी तू या ब्रह्मांडाकडून तयार केल्या जात आहेस. तुझ्या वेदना, दुःख, तू केलेले परिश्रम सर्व काही देव पाहत आहे. देवाला काही दिसत नाही किंवा देव माझ्याकडे लक्ष देत नाही अशा चुकीच्या कल्पना तुझ्या मनात असतील तर अगदी त्या या क्षणाला मी दूर करत आहे. बाळा, या रात्रीतून तुझ्या जीवनात दिव्य प्रकाश येईल आणि त्यामुळे तुझे जीवन उच्चतम, आकर्षित आणि सुखद होईल. तू अनुभव करशील इतके अनुभव तुला मिळणार आहेत. ज्या अनुभवांची तू प्रतीक्षा करत आहेस तेच तुला मिळणार आहे. सुखद अनुभवांसाठी तुझे जीवन आता तयार होत आहे. आशीर्वाद आला आहे, तो स्वीकार कर. मनोभावे काहीतरी केलेली प्रार्थना, कधीतरी केलेली प्रार्थना आता संपूर्ण होत आहे. तुला आशीर्वाद देण्यात येत आहे. मला माहीत आहे की ते योग्य वेळेवर योग्य बाळापर्यंत कसे पोहोचावे आणि ते त्याला कसे प्राप्त व्हावे यासाठीच माझी योजना आहे. हा संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येऊन पोहोचेल तेव्हा तुझ्यासाठी दिव्य आशीर्वाद आले असतील. दिव्य काहीतरी घडणार आहे जे तू स्वइच्छेने स्वीकार करावे अशी मी इच्छा व्यक्त करतो. तुझ्यासाठी मोठा आशीर्वाद आहे.
देव आणि देवाचे कार्य महान आहे असे ज्या क्षणाला तुम्ही स्वीकार करता तेव्हा तुमच्यासाठी अद्भुत, आनंददायक असे चमत्कारिक आशीर्वाद येऊ लागतात, जे तुम्ही कधीही देवापुढे मागितले नाही आणि मागणार देखील नाही. कारण देव तुमच्या मार्गात अद्भुत चमत्कार पाठवतो, तुम्हाला आशीर्वादाने भरतो आणि तुमच्या इच्छा पूर्ण करतो. जर तुम्ही तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि आनंदासाठी, कुटुंबाच्या प्रगतीसाठी, कल्याणासाठी प्रार्थना करत आहात तर ती प्रार्थना स्वीकार केल्या जात आहे. तुमच्यासाठी खूप काही मोठा आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश ऐकत राहा.
मनातील नकारात्मक ऊर्जा दूर करणारे आशीर्वाद अगदी या क्षणाला सुद्धा तुम्हाला प्राप्त होतील. स्वामी माऊलीचा हा पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल तिथली जागा पवित्र होईल. ऐकणारे मन हृदय पवित्र होईल आणि त्यांच्या मनातून नकारात्मकता कायमची दूर होईल. जर तुम्ही या संदेशाचे स्वागत करता, मनोमन स्वीकार करता तर देव तुमच्यासाठी चमत्कार घडवतो, तुम्हाला आशीर्वादाने भरतो आणि तुमच्या समस्या नष्ट करतो.
हे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमची काळजी घेतात, तुम्हाला आशीर्वादाने भरतात आणि तुमच्यासाठी उच्चतम आशीर्वाद पाठवतात. ज्या क्षणाला तुम्ही हे ऐकत असाल तेव्हा दूरवर देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू असेल. त्रास झालेले आहेत, देव स्वीकार करतात की तुम्ही ते त्रास पाहिले आहेत, पण आता तुमची कर्माची वेळ, तुमची वेळ आणि तुमच्या भाग्यात होणारे चमत्कार बदलल्या जात आहे, परिवर्तित होत आहे. तर आनंदासाठी तयार व्हा. आनंद प्रत्येक क्षणाला तुमच्यासाठी वेचून देव देत आहे. जर तुम्ही ते स्वीकार करत असाल तर तुमच्या समस्या संपतील, तुमचे आजार संपतील आणि तुमच्या आयुष्यात नवीन वळण येईल, जे सुखाचे, आनंदाचे आणि समाधानाचे सुख घेऊन येईल. जर तुम्ही हा आशीर्वाद प्राप्त करू इच्छित आहात तर आताच या संदेशाला एक लाईक करा. आपल्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या आयुष्यात सुखद आनंद, परिवर्तन आणि खूप मोठा आशीर्वाद देवो ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shree swami Samarth. Jai Jai Swami Samarth. Shree swami Samarth.
जय जय स्वामी समर्थ. Shree swami Samarth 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 जय जय स्वामी समर्थ.